जालना जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार. मायबापो, आज सर्व निकाल स्पष्ट झालेले आहेत आणि सर्व आकडेवारी आपल्या समोर आहे. आपल्याला या जालना लोकसभा मतदारसंघातून जवळपास 1,50,000 एवढं मतदान पडलेलं आहे आणि खरं तर मी भाग्यवान समजतो की कुठलीही धनसंपत्ती नसताना, कुठलेही प्रचार प्रसार यंत्रणा नसताना आपण एवढं प्रेम या ठिकाणी दिलं. निस्वार्थ जवळपास 2-2.5 लाख रुपये या ठिकाणी या निवडणुकीत खर्च झाले आणि जवळजवळ 1.5 लाख मतदान या ठिकाणी आपल्याला पडले. खरं तर हे प्रचंड प्रेम आपलं आहे. सर्वांनी ज्यांनी ज्यांनी मदत घेतली, मदत केली, मेहनत घेतली, धावपळ केली, त्या सगळ्यांचा मी ऋणी आहे. असंच प्रेम असू द्या. विजयाचं आपण विजय गाठू शकलो नाही, परंतु आपण दिलेलं हे प्रेम, आपण दिलेला मतदान रूपी हा कौल काम करण्यासाठी नक्कीच प्रेरणा देतो. भविष्यातही आपल्यासाठी नेहमी काम करत राहील, आपल्या संपर्कात राहील. आणि तसेच आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मी धन्यवाद व्यक्त करतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.